नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पावाचा बर्गर तर आपण खातोच, पण आज आपण इकडे विदाऊट पावाचा रवा बर्गर ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 4 ते 5 उकडलेले बटाटे घेतले आहेत, 1 कांदा बारीक चिरलेला, 1 वाटी रवा, चिली फ्लेक्स, 2 मिरच्या बारीक चिरलेल्या, 1 चमचा जिरे, टॅमॅटो सॉस, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, मोझरेला चीज, चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता बटाटे मॅश करून घेऊ. बटाटा मॅश झालेला आहे, आपण त्याच्यामध्ये आता कांदा घालून घेऊ, मिरची, चिली फ्लेक्स, चाट मसाला, धणे पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ. हे मिश्रण मिक्स करून घ्या. टॅमॅटो सॉस घालून घ्या. मग ह्या मिश्रणाचा एक डो तयार करून घ्यायचा मिक्स करून. डो आपला बटाट्याचा तयार आहे, त्याच्या आपण आता पॅटी तयार करून घेऊ. अशा पॅटी तयार करून घ्यायच्या. अशा पॅटी झाल्या पाहिजेत त्याच्या.
आपण आता ज्या बटाट्याच्या पॅटी तयार केलेल्या आहेत त्या आता शॅलो फ्राय करून घेऊ. इकडे मी पॅनमध्ये तेल घेतलं आहे, पॅटी घालून घेऊ. तुम्ही शॅलो फ्राय पण किंवा डीप फ्राय पण करू शकता. अशा शॅलो फ्राय करून घ्यायच्या. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातला आहे. त्याच्यामध्ये आपण आता जिरं घालून घेऊ. त्याच्यामध्ये आपण आता रवा घालून घेऊ. रवा चांगला भाजून घ्या 1-2 मिनटं. रवा आपला चांगला भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. थोडं परतवून घ्या. त्याच्यामध्ये आता 1 वाटी पाणी घालून घेऊ. हो, आपला रवा तयार झालेला आहे. आता आपण रव्याचा डो तयार करून घेऊ. त्याच्यामध्ये मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता. चांगलं पीठ मळून घ्या. हे आपला रव्याचा डो तयार झालेला आहे. डोची आता रव्याच्या चपाती करून घेऊ. अशी ही चपाती करून घ्यायची व झाकणाच्या साहाय्याने त्यांना गोल आकार द्यायचा. अशा त्या वड्या पाडून घ्यायच्या. चला तर विदाऊट पावाचा बर्गर तयार करायला सुरुवात करू. इकडे रव्याचे स्लाइड्स घेतले आहे, त्याला आपण आता हिरवी चटणी लावून घेऊ. हिरवी चटणी लावून झालेली आहे. त्याच्यामध्ये आता बटाट्याची पॅटी तयार टाकू. त्याच्यावर चीजचं स्लाइड्स घालू. रव्याच्या स्लाइड्सला चटणी लावून घेऊ. आता हे रव्याचे स्लाइड्स त्या चीजच्या स्लाइड्सवर ठेवू. आपला बिना पावाचा बर्गर तयार झालेला आहे. आता आपण तो शॅलो फ्राय करून घेऊ. आता आपण विदाऊट पावाचे बर्गर शॅलो फ्राय करून घेऊ.
असे हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे. आपले बर्गर विदाऊट पावाचे तयार झालेले आहेत. माझी ही विदाऊट पावाच्या रवा बर्गरची रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.